आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगड तालुक्याचं पहिलं महिला सांस्कृतिक ढोल ताशा पथक तयार करण्यात आलंय. सिंधू संजीवन संस्थेच्या माध्यमातून देवगडच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या महिलांना एकत्र करून हे ढोल ताशा पथक तयार करण्यात आलंय. तेजस्वी ढोल ताशा पथक या नावानं हे पथक कार्यरत राहणार आहे. पथकाचं पहिलं वादन श्रीदेव कुणकेश्वर चरणी महाशिवरात्रीचं औचित्य साधून आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं श्रीदेव कुणकेश्वर मंदिर इथं होणार आहे. शिवजयंती निमित्त या पथकाचा लोकार्पण सोहळा श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात उत्साहात पार पडला. यावेळी श्रीदेव कुणकेश्वर मंदिरामध्ये एकवीस दीप प्रज्वलित करण्यात आले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.